माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मराठा हा कुणबी आहे गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे.
नाही, म्हणून ते गॅजेटियरचं त्याला आता म्हणताय काही
त्याच्यात दादा दोन शब्द घ्यायचे राहिले, त्या गडबडीत नसते घेतले, ते का मुद्दाम नाही, तुम्ही टाकले 1931 आणि
किती? 1881 आणि 1901.
1800, तर त्यात आपलं 1801 राहिलं, 1881 एक राहिलं, नुसतं अंक टाकायचा राहिला फक्त, आणि 1901 दोनच राहिलं फक्त विषय.
1901. 1881, 84 आणि 1901. हो.
नाही दुरुस्त करता येईल ना काही शेवटी ते त्या त्या
84.
नाही ते तुम्ही टाकलं, आम्ही काय म्हणत नाहीत, पण दोन घेतले, पण एखाद्या
काल त्या त्या
1881 पण आहे.
अधिकाऱ्याकडून राहिलाच विसरून किंवा काय तर हैदराबादचं गॅझेटियर त्याच्यावरती आहे जास्त, 1901 आणि 1881 वर, हा 84 81.
1884 आणि 1881.
पण बहुतेक संदर्भ ते 1931च घेतात लोक गॅजेटियरमध्ये. हा, ते काय ते पुढं आता
ठीक आहे सर.
ती चर्चा उद्या आता.
पुढं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.